नमस्कार मित्रांनो, एका कुटुंबातील किती महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला खूप लोक लाडकी बहीण योजनेची माहिती सांगत आहेत, परंतु कुणी हे सांगायला तयार नाहीये की नेमकं किती महिलांना लाभ मिळेल. जर एखाद्या कुटुंबामध्ये सासू, सून आणि एखादी अविवाहित मुलगी, नणंद असेल तर अशा 3-4 महिला असतील तर या सर्वांना लाभ मिळेल का? आणि तुमच्याही कुटुंबात एकापेक्षा जास्त महिला असतील तर तुम्ही अर्ज करू शकता का? जर एखाद्या कुटुंबामध्ये सासू आणि सून या दोघींचं वय 65 वर्षापेक्षा कमी असेल तर दोघींना पण या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकतो का? अशा वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. आणि तुमच्या कुटुंबात देखील जर अशा एकापेक्षा जास्त महिला असेल, सासू असेल, सून असेल, अजूनही काही महिला असतील 21 ते 65च्या दरम्यान, तर तुम्ही अर्ज कशा पद्धतीनं करू शकता त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. सर्वप्रथम मित्रांनो, या योजनेच्या बाबत जी कुटुंबाची व्याख्या आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली नाहीये. जर तुम्ही या योजनेचे दोन्ही GR बघितले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला GR आणि दुसरा GR, या दोन्ही GRचा मी अभ्यास केल्यानंतर या ठिकाणी ही गोष्ट ध्यानात आली की या दोन्ही GRमध्ये कुटुंबाची जी व्याख्या आहे ती सांगण्यात आलेली नाहीये. आता आपण या ठिकाणी असं म्हणू शकतो की कुटुंब म्हणजे Ration Card मध्ये असलेले जे काही लोक आहे त्यांचं एक कुटुंब आपण या ठिकाणी म्हणू शकतो. जर ही अट ठेवण्यात आली तर एका कुटुंबामध्ये किती लोक लाभ घेऊ, किती महिला लाभ घेऊ शकतील? ज्यांचं 21 ते 65 वर्ष वय आहे अशा त्या कुटुंबातील विवाहित एक महिला आणि जिचं लग्न झालेलं नाहीये पण तिचं वय 21 पेक्षा जास्त असेल तर अशी एक मुलगी, म्हणजे एक महिला आणि एक मुलगी अशा दोनच महिला या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यातली एक अविवाहित असायला हवी आणि एक विवाहित असायला हवी. आता खूप लोकांच्या बाबतीत असं आहे की एखाद्या कुटुंबामध्ये 2-3 सुना असतात आणि त्या वेगवेगळे घरं, कुटुंब त्यांचे वेगळे आहेत, परंतु त्यांची नावं एकाच Ration Card मध्ये आहेत. तर अशा परिस्थितीत आपण काय करू शकतो? आणि किंवा तुमच्या कुटुंबामध्ये जास्त महिला असतील, तुम्ही एकत्र राहतात परंतु तुमचं Ration Card देखील एकच आहे, तर अशा परिस्थितीमध्ये अर्ज कसा करायचा ते जाणून घ्या. मित्रांनो, या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या GRमध्ये जर कुटुंबाची व्याख्या देण्यात आली असती की बुवा Ration Card म्हणजेच कुटुंब असं ग्राह्य धरलं जाईल असं जर सांगण्यात आलं असतं तर आपण म्हणू शकलो असतो. परंतु तुम्ही या ठिकाणी अर्ज करून देऊ शकता. बिनधास्त तुम्ही अर्ज करा आणि तुमच्या कुटुंबातलं जे एक Ration Card असेल ते Ration Card जोडून किंवा तुमचं मतदान कार्ड जोडून या गोष्टीसाठी तुम्ही अर्ज करून द्या. आता नंतर तुम्हाला काय करायचं आहे, या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर सुरुवातीला अर्ज करून द्या, नंतर तुम्ही Ration Card विभक्त करण्यासाठी अर्ज करू शकता.
किंवा तुम्ही सुरुवातीला Ration Card विभक्त करून घ्या आणि नंतर अर्ज करा. आता अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे 30 ऑगस्ट. 30 ऑगस्टपर्यंत जर तुमच्याकडून Ration Card विभक्त झालं तर तुम्ही अर्ज करू शकता. आता जर नाहीच झालं तुमच्याकडून Ration Card विभक्त झालंच नाही तुमच्याकडून Ration Card, आता तहसीलला त्या ठिकाणी गर्दी असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय करू शकता, अर्ज करून द्या, बिनधास्त अर्ज करून द्या. जर तुमच्या कुटुंबामध्ये सासू आणि सून असे किंवा दोन सुना असतील तरी देखील मी सांगतो तुम्हाला की तुम्ही बिनधास्त अर्ज भरून द्या, ज्याचा पात्र होईल त्याचा होईल, किंवा सगळ्यांचे पण पात्र या अर्ज या ठिकाणी पात्र होऊ शकतात. त्यामुळं आणि अर्ज केल्यानंतर काही दिवसानंतर ज्यावेळेस व्हेरिफिकेशन होईल, फिजिकल व्हेरिफिकेशन असेल, त्यानंतर KYC असेल, अशा गोष्टी ज्यावेळेस होतील त्या होण्या अगोदर तुम्ही या ठिकाणी तुमचं Ration Card विभक्त करून घेऊ शकता. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बाबत तुमच्या काही शंका असतील, कारण असे प्रश्न खूप लोकांचे आले होते की किती महिलांना लाभ मिळेल, तर हे उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळालं असेल. नक्कीच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.